अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील रेल्वे स्थानकावर जलदगतीने रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी माहिती अनेक वर्षापासून होती. यासाठी खासदार प्रीतम मुंडे व माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रयत्नांनी नांदेड, बँगलोर व निजाम काळापासून सुरू असणारी औरंगाबाद, हैदराबाद ही पॅसेंजर रेल्वे गाडी घाटनांदूर रेल्वे स्थानकावर थांबत होती. परंतु कोरोनाच्या काळापासून सर्व जलदगती रेल्वे गाड्या घाटनांदूर रेल्वे स्थानकावर थांबत नसल्याने घाटनांदूर, अंबाजोगाई, अहमदपूर, केज व परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. या संदर्भात घाटनांदूर येथील नागरिकांनी व तरुण युवकांनी खासदार प्रीतम मुंडे व केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना निवेदन देऊनही या जलद गतीने रेल्वे गाड्यांना या ठिकाणी अद्यापपर्यंतही थांबा मिळाला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी तथा रेल्वे प्रशासनाने आवश्यक ती उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
म्हणजे मी व्यापारी आहे आणि माझी गैरसोय रेल्वे थांबत नसल्यामुळे होत आहे. मला खरेदीसाठी हैदराबाद किंवा इकडे नांदेड वगैरेसाठी जावं लागतं आहे आणि खूप वेळ खर्चिक होत आहे. मला इथून बेंगलोर थांबत नसल्यामुळे इथून परळीला जावं लागत आहे आणि माझे एक्स्ट्रा पैसे जात आहेत आणि त्यात त्यात माझा टाईम पण जात आहे. मी आता रेल्वे थांबत नाहीत म्हणून इतकी गैरसोय होत आहे आणि आवक जावक खूप आहे. 20 खेड्याचं हे मार्केट आहे, खूप मोठं व्यापाऱ्यांची पेठ आहे. त्याच्यामुळं आपण एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आश्वासन तर खूप दिलेली त्यांनी, की मी एकच सांगतो की आता गाड्या थांबल्याच पाहिजेत, नाहीतर अन्यथा आम्ही येणाऱ्या लोकसभेला बहिष्कार तर टाकणारच आहोत.
अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर रेल्वे स्थानक मोठे आहे, बाजारपेठ मोठे आहे. तिथे 30 वर्षापासून प्रयत्न करून 2019ला बेंगलोर गाडी थांबा मिळाला होता. नंतर 2022पासून ही गाडी रद्द झाली आहे व निजामकालीन असलेली हैदराबाद संभाजीनगर गाडी तीसुद्धा गाडी रद्द करण्यात आली आहे. तरी घाटनांदूर व पंचक्रोशीतील इकडे किनगाव, अहमदपूर, इकडे केज, धारूळ इतक्या लांबून लोक इथे घाटनांदूर येतात. पण त्यांची अशी गैरसोय होत आहे की घाटनांदूर रेल्वे थांबा नसल्यामुळे ह्यांना परळीला जावं लागत आहे. एक्स्ट्रा 300-400 रुपये एक्स्ट्रा मोजून ॲटो भाडे करून परळीला जावं लागत आहे. त्यामुळे इथं जे वेळ वेळ वाया चालला आहे, त्याच्यासाठी काहीतरी रेल्वे सरकारने काहीतरी प्रयत्न करावे. घाटनांदूर येथे सरपंच महेशप्पा गारटे यांनी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे साहेबांना निवेदन देऊन व DRM साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. तरीही खासदारताईंनी काहीतरी प्रयत्न करून किंवा इतर सगळ्या लोकांनी प्रयत्न करून घाटनांदूर रेल्वे थांबा मिळावा.
या 2 वर्षापासून जिल्ह्याचे पालकमंत्री असो, जिल्ह्याचे खासदार असो, यांना वारंवार निवेदन देऊन, वारंवार ह्यांच्याकडे जाऊन ह्यांना सांगूनही कसल्याही प्रकारे घाटनांदूर या गावाकडे लक्ष देत नाहीत. घाटनांदूर गावाकडे प्रत्येक गोष्टीमध्ये जिल्ह्याचे खासदार असो, जिल्ह्याचे पालकमंत्री असो, यांच्याकडून वारंवार दुर्लक्ष केलं जात आहे. सर्व गावकऱ्यांची मागणी हीच आहे की गावामध्ये जलदगती गाड्यांना थांबा मिळाला पाहिजे. घाटनांदूरच्या रेल्वे स्टेशनची अवस्था अशी झाली आहे की जसं पर्यटन स्थळ असतं तशी घाटनांदूरच्या रेल्वे स्टेशनची अवस्था झालेली आहे. फक्त लोकांनी यायचं, लोकांनी इथे बघायचं रेल्वे स्टेशन आणि निघून जायचं, कारण की ते घाटनांदूरला जलद गाडीचाच थांबा नाही आहे. जिथं गावखेडे, घाटनांदूरला जवळपास 40 एक गावखेडे आहेत. या गावखेड्यांना सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन पडतं ते घाटनांदूर. तर 1-2 किलोमीटर जवळ पडतं घाटनांदूर, ते 1-2 किलोमीटर सोडून गावातल्या आणि गावातल्या आसपासच्या खेड्यापाड्यांना जावं लागतं एक 20 ते 25 किलोमीटर परळीला. तर माझी सर्व माझ्या गावकऱ्यांच्या तर्फे व वाड्याखेड्यातील सर्व जनतेच्या तर्फे हीच मागणी आहे की घाटनांदूर या ठिकाणी जलद गाडीला थांबा भेटला पाहिजे.